जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासोबत हात मिळवणी केल्यानंतर शिवसेनेचे दोन तुकडे केले. मातोश्रीपासून शिवसेना हिसकावून घेण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठा डाव खेळला आणि तो यशस्वी झाला. मात्र जनतेच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांचीच बाजू खंबीर असल्याचं वेळोवेळी सर्वेमधून बाहेर आलेलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट आहे, जे 40 आमदार आणि 13 खासदार गेलेले आहेत, त्यापैकी 2 खासदाराचं तिकीट हे कट झालेलं आहे. तर दुसरीकडे आता त्या खासदारांना तिकीट मिळणार नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष सर्वाधिक जागा लढवणार असून ज्या ठिकाणी त्या जागा दिल्या जातील त्यामध्ये शिंदे गटाच्या 40 आमदारांना संधी मिळेल की नाही याची शाश्वती सांगता येत नाही. म्हणूनच आता शिंदे गटामध्ये गेलेले आमदार आणि खासदार प्रचंड नाराज आहेत. बातमी काय नक्की जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, शिरूर लोकसभेमध्ये आढळराव पाटील यांचा पत्ता कट झाल्यानंतर आता महत्त्वाची बातमी येते थेट नाशिक जिल्ह्यातून. नाशिक जिल्ह्याचे खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा एकदा मातोश्रीवर घरवापसी करण्याच्या तयारीत असल्याचा एक दावा केला जातोय. नार्वेकर यांच्या संपर्कात हेमंत गोडसे असल्याचा बडगुजर यांनी वक्तव्य केल्यानंतर आता नाशिकमध्ये लोकसभेच्या अगोदर पुन्हा एकदा ते ठाकरेंकडे परतणार का याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. गद्दारीचा सिक्का हा बऱ्याच आमदार खासदारांना आपल्यावरती नको असाही एक मत व्यक्त केलं जात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.